नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे बावीसावा तो आता येण्यास सुरुवात झालेली आहे. तर तो हप्ता कसा बघायचा ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला सर्वात प्रथम P M Kisan government dot in या वेबसाईटवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला इथे दिसेल की न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आणि नो your status. तर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे केव्हा येणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता की एकविसावी जी एकविसावा जो हप्ता होता तो नोव्हेंबर महिन्यामध्ये आलेला होता आणि आता काही जो बावीसावा हप्ता आहे तो दोन हजार सव्वीस जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारी फर्स्ट वीकमध्ये येणार आहे. तर तो कसा येणार आहे ते आपण यामध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला इथे दिसत असेल दोन ऑप्शन आहे, न्यू फार्मर रजिस्ट्रेशन आणि नो your status. तर तुम्हाला इथे खाली जायचं आहे. इथे खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक पेज दिसेल, तिथे तुम्ही बघू शकता. चला तर आपण खाली जाऊ. इथे खाली गेल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर असे ऑप्शन दिसेल, new farmer registration, edit update, self registration आणि इथं पाच नंबरला जो पिंक गुलाबी याच्यामध्ये आहे नो your status, तर तुम्हाला त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर असं एक पेज ओपन होईल. इथं तुम्हाला जो एंटर रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर इथे टाकून घ्यायचा आहे आणि जो काही कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर चला मी रजिस्ट्रेशन नंबर टाकून घेतो. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर जो काही कॅप्चा आहे तो इथे कॅप्चा जसाच तसा टाकून घ्यायचा आहे आणि गेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तर चला मी गेट ओ टी पीवरती क्लिक करतो. तर हे यामध्ये बघू शकता तुम्ही, जो काही तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला इथे एंटर ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि गेट डेटा यावरती क्लिक करायचं आहे. तर मला ओ टी पी आलेला आहे. तर इथे बघू शकता इलिजिबिलिटी स्टेटस आहे लँड सीडिंग. जर तुम्ही लँड सीडिंग केलेलं नसेल तर इथं नो दाखवेल. तर नो असेल तर तुम्हाला जो काही बावीसावा हप्ता आहे तो येणार नाही. आणि तिथे ई के वाय सी स्टेटस आहे ते पण तिथं येस पाहिजे आहे. आणि जे आधार बँक सीडिंग आहे ते पण स्टेटस येस पाहिजे, म्हणजे तुमच्या बँकेला आधार लिंक असलेलं हे अनिवार्य आहे. तर इथे तुम्ही बघू शकता लेटेस्ट इन्स्टॉलमेंट डेट, जो काही बावीसावा हप्ता आहे तो इथे आलेला आहे. तर तुमच्या इथे तुम्ही बघू शकता की जो एकविसावा हप्ता होता, वीसावा हप्ता होता, जे काही तुमचे हप्ते होते ते तुम्ही इथे बघू शकता. बावीसावा हप्ता आहे तो तुम्हाला येणाऱ्या पंधरा एक दिवसामध्ये येऊन जाईल. इथे तुम्ही बघू शकता तुमची इथं इन्फॉर्मेशन अजून अपडेट झालेली नाही आहे. पेमेंट स्टेटस अजून जो काही बँक नेम आहे, यू टी आर नंबर, तो तुमचं अजून अपडेट झालेलं नाही. तर इथे दाखवत आहे की पंधरा दिवसाच्या आत तुम्हाला जे काही अनुदानाचे पैसे आहे ते तुमच्या खात्यावरती येऊन जाणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. धन्यवाद.